सोलापुरी चादरी, हातमाग आणि कपड्यांचे कलेक्शन आता आपल्या बदलापूरमध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. दिवाळी निमित्त तुम्हालाही खरेदी करायची आहे का? मग सोलापुरी चादरी असू द्या, कपडे असू द्या, नाहीतर वस्तू, आता तुम्हाला मिळणार आपल्या बदलापूर पूर्व काटदरे मंगल कार्यालयामध्ये सुरू असलेल्या याच एक्झिबिशन मध्ये. या ठिकाणी भव्य सोलापूर हातमाग व यंत्रमाग कपडाचे भव्य प्रदर्शन व विक्री सुरू आहे. दिवाळी निमित्त स्पेशल ऑफर आहे. 20%ची सूट जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सुरुवात करूया आपल्या चादरींपासून. सोलापूरच्या चादरी म्हटलं की सगळ्यात आवडते असतात सगळ्यांच्या, कारण खूप टिकतात आणि चांगल्या देखील असतात. तर तिथून आपण सुरुवात करणार आहोत. डायरेक्ट सोलापूरवरून जे आहेत या ठिकाणी काटदरे मंगल कार्यालयामध्ये एक्झिबिशन जे आता आता आपल्याला माल आलेला दिसतोय. सगळ्यांशी आपण संवाद साधणार आहोत आणि कशा कशा प्राइसिंग असणार आहेत. खरं म्हणजे डायरेक्ट सोलापूरवरून बदलापूरमध्ये तुम्हाला मिळतंय, त्याचमुळे एकदम कमीत कमी रेटमध्ये जे आहे तुम्ही सोलापुरी चादरी वगैरे खरेदी करू शकता, कपडे देखील खरेदी करू शकता, कुर्तीचे सेट देखील खरेदी करू शकता. हे बघा,
सोलापूर सॉफ्ट.
सॉफ्ट आहेत ना सगळ्यात जास्त. कोणते सेल होत आहेत सध्या आपले आता?
हे सॉफ्ट मध्ये चांगलं सारखं आहे.
सॉफ्ट मध्ये कशी प्राइसिंग वगैरे आहे सुरुवात?
हे 750च्या 20% डिस्काउंट जाऊन तुम्हाला 600 रुपये येणार.
ओके, डबल मध्ये येतात का हे?
आणि सिंगल मध्ये 5 बाय 7.5 येणार आणि प्युअर कॉटनचे.
सिंगल मध्ये. हे बघा, प्युअर कॉटन मध्ये आहे. सोलापुरी चादरी खूप फेमस असतात आणि पण प्युअर सोलापुरी चादरी मिळणं खूप कठीणही आहे. आजकाल डुप्लिकेट पण खूप असतात, हुबेहूब दिसणारे. पण हे जे आहेत सगळे डायरेक्ट.
आणि डबल बेडचे आहेत.
ओके, हे डबल बेड मध्ये आहेत.
हा, डबल बेड. हा, डबल बेड मध्ये बेडशीट आहे.
बेडशीट वगैरे आहेत का हे? ओके
हा, हे 1000चं आहे, डिस्काउंट तुम्हाला 800 पर्यंत.
ओके, 1000 रुपयांचा आहे, डिस्काउंट मध्ये तुम्हाला 800 रुपयापर्यंत येणार आहेत. खूप कलेक्शन आहेत या ठिकाणी. काटदरे मंगल कार्यालयामध्ये सध्या आपण आलेलो आहोत, बदलापूर पूर्व.
त्याच्यामध्ये कलर पण येणार आहे, डिझाईन पण येणार आणि पोचमपल्ली सॉफ्ट आहे.
कलर पण येणार आहेत. ओके ओके, कशामध्ये इथे?
त्याच्यामध्ये हे सॉफ्ट मध्ये आहे ना, हे डबल बेडचं आहे.
साऊथ मध्ये येणार. हे डबल बेड मध्ये आहेत बघा.
हे double bed Pochampally Andhra pattern.
Okay, छान. हे बघा, डबल बेड मध्ये आहे, त्याच्यावरती आपल्याला कव्हर पण येत आहेत. तर मॅडमनी पण काहीतरी घेतले आता सध्या. काय घेतलं मॅडम तुम्ही?
आणि हे दोन्ही साईडला येणार डिझाईन आहे.
टॉवेल्स घेतले. छान. ओके,
दोन्ही साईड.
दुसरं पण आहे, असं बी यूज करू शकतो.
दोन्ही साईडनी. ओके, हा असं पण युज करू शकता, असं पण. हे बघा, प्युअर सोलापूरच्या चादरी मिळणार आहेत तुम्हाला याच ठिकाणी. तुम्ही यायचं आहे.
सोलापूर प्युअर.
सोलापुरी, प्युअर सोलापुरी त्यांना पण ना. हे बघा, सोलापुरी, प्युअर सोलापुरीमध्ये वेगळे वेगळे डिझाईन पण आहेत. असं नाही की फक्त एकच डिझाईन बघायला मिळते आहे. छान. हे सालोसाल चालणारे प्रोडक्ट्स आहेत. आपल्याला वैताग येतो पण हे खराब होत नाहीत.
हे भारी डिझाईन.
हा, ही पण डिझाईन खूप छान आहे. सध्या हेच चालतात मस्त.
हे मयूरपंख म्हणते ना, सोलापुरी मयूरपंख सोफा.
ओके, सोलापुरी मयूर. हे डायरेक्ट सोलापूर वरून बदलापूरला आलेले आहेत. सगळा माल सोलापूरचा आहे आणि बदलापूरमध्ये आहेत सध्या.
हे सोलापूर
ओके, ठीक आहे. चादरींसोबतच आपण आता लवकरच कुर्तीज असू द्या, ड्रेस मटेरियल्स असू द्या, ड्रेस असू द्या, साड्या असू द्या, पर्स असू द्या, सगळं बघणार आहोत. छान, मस्त.
आणि आपलं सोलापुरी सतरंजी एक आहे फेमस.
सतरंजी पण आहे का? ओके
हे मोठी साईज आहे, 6 बाय 9 साईज येणार. याच्यात रेग्युलर साईज 400 रुपयाला बसेल, हा मोठी साईज आहे 900 रुपयाला बसेल.
ओके. छोटी साईज 400 ला, मोठी साईज 900 ला.
फुल साईज 6 बाय 9 साईज.
बापरे, सतरंजी चांगली म्हणजे फाटायला नकोच पाहिजे, तशाच त्या सोलापूरचीच घ्यायला पाहिजे. छान. डायरेक्ट सोलापूर वरून इथे आलात ना, म्हणून तुम्हाला कमी याच्यात मिळणार एकदम.
हा सोलापूरचे सोफा कवर, दिवाण सेट बी आहे, सोफा कवर बी आपल्याकडे. हे दिवाण सेट
हे पण सगळे सोलापुरीच आहेत का?
हे सोफा कवर दिवाण सेट आहे.
दिवाण सेट.
दिवाण सेट आहे हा, त्यानंतर हा सोफा सेट आहे.
हे दिवाण सेट तीन सेट आहे.
वाव, यांची प्राइसिंग कशी असणार सर?
हे 1250चे डिस्काउंट तुम्हाला 1000 रुपयाला 10 पीस सेट आहे.
अरे बापरे, इतकं सुंदर,
10 पीस सेट येणार. आणि सोफा दिवाण सेट बी आपल्याकडे पाहिजे तर कलर डिझाईन भरपूर आहे.
खूपच छान. दिवाण सेट पण जे पाहिजे ते कलर वगैरे. वाव, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत आणि प्राइसिंग पण छान आहे.
कलमकारी एक आहे
म्हणजे हे खराब पण नाही होणार.
1000 रुपये
आपण नॉर्मली जे घेतो ते एकतर वॉशेबल चांगले नसतात, लगेच वॉश केलं की कलर जातात, खराब होतात. तेवढे दिवाण सेट मध्ये आहेत का?
दिवाण सेट पूर्ण. हा पोचमपल्ली पॅटर्न नवीन पॅटर्न.
ओके, ठीक आहे, चालेल. चला आता पुढे वळूया आपण. या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं पॅटर्न बघितले ते म्हणजे सोलापुरी चादरी. आपण फक्त ऐकलेल्या होत्या आणि आता जर असाल तुम्ही बघत तर रिअल डायरेक्ट जे सोलापूरवरून त्यांनी या ठिकाणी माल आणलेला आहे. सोलापूरचेच आहे सगळे सगळे हे आणि थोडे दिवस या ठिकाणी वास्तव्यास आहे. तर चला पुढे जाऊया. या ठिकाणी आता बघा किती गर्दी आहे. आज शनिवार आहे, सुट्टी असेल तुम्हाला तर तुम्ही पण या आणि व्हिजिट करा. चला इथे बघूया आपण. छान, कुठला सेल होतोय सगळ्यात जास्त? चला इथे गर्दी आहे, आपण तोपर्यंत फिरून येऊया. खूप गर्दी आहे. हे बघा, इथे येणार तुम्हाला शर्ट पीस, पॅन्ट पीसचे कलेक्शन आहे ते मस्त. हे बघा, यांनी काढले आहेत काही कलेक्शन. कुठले कलेक्शन सेल होत आहे जरा जास्त?
बंडी बंडी आणि शर्ट.
बंडी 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 किती पिशी?
ओके, बंडी दाखवा ते जरा काढून.
हे बंडी.
सोलापुरी बंडी.
सोलापुरी बंडी बोलतात का याला? ओके, छान, मस्त. हा, सगळेच आता आजोबा वगैरे सगळेच वापरतात आता, छान आणि टिकाऊ पण आहे.
ह्या साईडला.
ज्येष्ठ नागरिक पण वापरतात, छान वाटतात, मस्त. आणि लहान मुलांसाठी पण आहे त्यांच्याकडे स्पेशल, म्हणजे लहान मुलांसाठी पण छान छान बघायला मिळतात आपल्याला. हे बघा, ओके, मस्त. खूपच कलेक्शन आहे संपूर्ण. जे दुकान असेल एक तेच तुम्हाला इथे बघायला मिळतं. जो पाहिजे तो कलर मिळेल. बजेटमध्ये आहे. व्हाईट कलेक्शन मध्ये पाहिजे असेल तर व्हाईट पण मिळणार आहे. लहान मुलांसाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन जे आहेत ते मिळणार आहेत. हे बघा, हे वेगळे आहेत. कुर्तामध्ये आहेत का हे?
बंडी.
बंडीमध्ये ते स्पेशल बंडीच असते का सोलापूरला? बंडी लुक हे बघा, मस्त. हा ज्येष्ठ नागरिकांसाठी ना. हो. त्यानंतर इथे पण हे पण सुंदर आहे, ते बघूया आपण. अरे खूपच छान छान आहे, तुम्ही एकदा या. लहान मुलांचे ते इतके गोड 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 टी शर्ट्स आहेत ना इथे, खूपच सुंदर, मस्त वाटेल, क्यूट दिसतील मुलं घातल्यावर. आणि प्युअर आहेत शेवटी, म्हणजे सर्वसामान्य लोकांना हेच पाहिजे असतं आपल्याला की एकदा कापड घेतला की तो टिकला पाहिजे, पैसे वसूल झाले पाहिजेत. प्युअर सोलापुरी असल्यामुळे इथे पैसे तर वसूल होणारच तुमचे. चला इकडे परत गर्दी झाली, इथे बघूया आपण. छान छान ड्रेस मटेरियल आहे, हे पण सोलापूरचं ड्रेस मटेरियल दिसत आहेत आपल्याला. ड्रेस रेडी टू वेअर आहेत. ओके, कुर्तीज आहेत, हे बघूया.
Short top.
Printed. Okay, short top, हे जीन्स वर पण वापरू शकतो आपण, मस्त आहेत. कॉलेजला वगैरे जाणाऱ्या गर्ल्स असतील तुम्ही तर सुंदर कलेक्शन आहे. हे प्रिंटेड मध्ये पण बघूया. ओके, हे बघा डेली यूज साठी सगळे प्युअर सोलापुरीच आहेत का हे? सोलापूरला जायची गरज नाही, इथेच या, मस्त खरेदी करा. वाव, हा हे बघ, हे कशात आहे?
डेनिम मध्ये.
डेनिम मध्ये पण आहेत, डेनिम मध्ये छान टिकणार आहेत, मस्त. फुल सेट आहे का एखादा फुल सेट? बघा आकृती बघा, मस्त एकदम.
फुल सेट एक
इकडे साड्यांचे कलेक्शन पण आहे, ते पुढे जाऊन बघूया आपण. वाव, हे फुल सेट आहे, खूपच सुंदर.
फुल सेट 3 पीस मध्ये येणार आहे.
ओके, प्राइसिंग कशी आहे आणि?
ते 1250 डिस्काउंट होऊन आपल्याला 1000 रुपये.
ओके, 1000 रुपयापासून येणार आहे. प्युअर सोलापुरी आहे, कापड खरंच खूप सुंदर आहे आणि सॉफ्ट आहेत. हे बघा, प्युअर येणार आहेत या टाईप. साईजेस पण अवेलेबल आहेत ना, जशा पाहिजे तशा
सगळ्या साईज जेवढ्या साईज पाहिजे तेवढ्या साईज.
साईजेस पण अवेलेबल आहेत, जसे पाहिजे तसे. हो, मस्त सेट आहे. आ डिस्प्ले, हो डिस्प्लेला बघा खूप सुंदर आहेत, जे पाहिजे ते कलेक्शन आहेत. ओके, हा कुठला आहे?
ड्रेस मटेरियल.
हे ड्रेस मटेरियल्स आहेत. ओके, हे बघा, हे ड्रेस मटेरियल पण आहे तिथे या टाईप मध्ये. चार्ज कशापासून?
पॅच होतो.
ओके, हे पटोलामध्ये.
हा पटोला.
प्राइसिंग कशी ड्रेस मटेरियलची स्टार्टिंग? 1200. ओके, चला जाऊया पुढे. खूप कुर्तीज म्हणू द्या, नाहीतर मग रेडी टू वेअरचे कलेक्शन खूप सुंदर आहेत.
कॉटनची साडी वगैरे आहे सगळं.
ओके, कुठलं सेल होतंय सर सगळ्यात जास्त? बदलापूरकरांना काय आवडतंय?
जास्ती साड्या चालतो, कॉटनची साडी आहे, प्युअर कॉटनची चालतो.
कॉटनच्या साड्या सेल होत आहेत. ओके, हा आता ऑफिस वेअर वगैरे असले की या टाईपच्या साड्या सुंदर दिसतात, मस्त दिसतात डेली यूज साठी. छान पॅटर्न आहे.
ही संबलपुरी कॉटनची साडी आहे, सोलापुरी कॉटन,
वाव, हे बघा सोलापुरी कॉटन मध्ये येणार आहे, रिच लुक देणार आहे एकदम. एखादं काही फंक्शन असेल, काही असेल, खूप सुंदर.
इरकली साडी, इरकली कॉटन मध्ये.
इरकल कॉटन मध्ये आहेत, मस्त.
कॉटनमध्ये.
पोचमपल्ली.
हँडलूम पोचमपल्ली साडी.
ओके, हँडलूम पोचमपल्ली. मस्त मस्त.
प्लेन प्युअर इरकल साडी आहे.
वाव, सगळे नवीन पॅटर्न बघायला मिळतात. आणि साड्या म्हटलं तर काय तेच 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 वेअर करणार आता. तर नवीन बघा कलेक्शन सोलापुरी.
जामदानी कॉटनमध्ये, हँडलूममध्ये
वाव, सगळ्यात जास्त साड्याच सेल होत असतील ना इथे?
हँडलूम.
हँडलूम साड्या
ही चांगली बनारसी सिल्क आहे हँडलूम.
सोलापुरीमध्ये ना.
हो,
साड्या खूप बघतो आपण, पण सोलापुरी कलेक्शन बघतो आहे आणि खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे.
Soft patola silk.
Soft patola silk. तुम्ही पण साडी कंटिन्यू वेअर करतात का? तुम्हाला साड्याच नेसायला आवडतं का ड्रेस पेक्षा पण? तर तुम्ही इथे या, कारण त्याच त्याच साड्या बघायला मिळतात आजकाल आपल्याला. पण इथे सोलापुरी कलेक्शन आहे
हा प्युअर बाटिक सिल्कमध्ये
सिल्क मध्ये, सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आणि मस्त.
डिस्काउंट देणार आहात का काही?
हो, 20% डिस्काउंट.
20% डिस्काउंट आहे ना?
अशी कोरा सिल्कमध्ये
ओके, ही साऊथ टाईप मध्ये येणार का थोडी? वाव, मस्त.
लाईट वेट हँडलूम सिल्कमध्ये 2750 2200, डिस्काउंट करून 2200.
2700ची 2200ला. 2750ची आहे, पण ती तुम्हाला 2200ला मिळणार आहे. छान, खूप डिस्काउंट आहे, मस्त.
प्राजक्ता कॉटनमध्ये
प्राजक्ता कॉटन मध्ये. ओके, हा 1000चा आहे, तो 800 रुपयांना तुम्हाला मिळणार आहे.
तो 1000चा 800.
बदलापूर पूर्व काटदरे मंगल कार्यालयामध्ये सध्या आपण आलेलो आहोत, ज्या ठिकाणी सोलापुरी कापडांचे आणि हातमागचे जे आहेत एक्झिबिशन मोठा इथे सुरू आहेत, ऑफर सुरू आहे सुंदर सुंदर 20% ऑफ मध्ये. ओके, हा तुम्हाला काही बघायचं असेल तर कमेंट करू शकता, आपण दाखवूया तुम्हाला. चला तिथे जाऊया आपण आता, एक राहिले तर. ओके, हे पण बघूया. हे बघा, या ठिकाणी सुंदर सुंदर ड्रेसचे कलेक्शन जे आहेत ते आपल्याला बघायला मिळणार आहे. सध्या ट्रॅडिशनल मध्ये पण खूप सुंदर लुक येतं.
सगळे मटेरियल
हे मटेरियल्स आहेत ना बघा, ट्रॅडिशनल मध्ये तुम्हाला जसा पाहिजे तसा पॅटर्न तुम्ही जो याचा शिवून घेऊ शकतात.
कॉटन.
हे सगळे ड्रेस मटेरियल्स आहेत, पण जर याला मस्त शिवले तुम्ही तर खूप सुंदर दिसतील हे. आणि प्युअर सोलापुरीमध्ये आहे म्हटल्यावरती टिकणार पण छान आहेत. इथे आहेत आपल्या पायपुसणीचे वगैरे कलेक्शन. त्यानंतर तिकडे जाऊया आपण आता, बॅग बघूया. सोलापुरी बॅग सुद्धा खूप चालतात, कारण नवीन कलेक्शन असतं काहीतरी.
500 डिस्काउंट 450.
हे बघा किती सुंदर कलेक्शन आहे सोलापुरी बॅग मध्ये. मस्त. हे आहे सोलापुरी बॅगचे कलेक्शन.
याच्यामध्ये वारली पण आहे, वारली पण आहे.
कसे आहेत? ओके, एक मिनिट मध्ये पण आहे ते बघा.
ते डिस्काउंट होऊन तुम्हाला 450, 450 डिस्काउंट होऊन 350 पर्यंत येणार.
खूप टिकतात का ह्या बॅग?
चांगलं टिकणार.
चांगल्या टिकणार ना?
आणि वारलीमध्ये आहे, हे पण छान आहे.
हे आपण छान आहे, छान.
हे 300पर्यंत येणार.
तुमची सगळ्यात जास्त कुठली बॅग सेल होते?
हे ट्रॅव्हलिंग बॅग, प्रवासी बॅग आहे हे, प्रवासी बॅग
ट्रॅव्हलिंग बॅग जाते का? ओके, म्हणजे ही लवकर तुटत नसेल म्हणून ही सेल होते.
नाही सेल होतं आणि याच्यामध्ये पॅकिंग करून बाजूला पण ठेवू शकतो, घडी पण लहान असेल.
ओके, घडी पण लहान होते. ओके, एवढी घडी होईल त्याची. हे बघ, मस्त.
आणि याच्यामध्ये गाऊन पण आहे आपल्याकडे.
गाऊन पण आहेत सोलापुरीमध्ये, पर्स पण आहेत, हँडबॅग पण आहेत. सुंदर सुंदर कलेक्शन बघायला मिळत आहेत.
500चे डिस्काउंट 400 रुपये येतात. प्युअर कॉटन आणि फ्री साईज मध्ये असते.
ओके, छान, धन्यवाद. मग कसा वाटला तुम्हाला आजचा लाईव्ह आम्हाला नक्कीच सांगा. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण आलो होतो, ज्या ठिकाणी सोलापुरी कापडांचे कलेक्शन जे आहेत आलेले आहेत, चादरींचे कलेक्शन आहेत आणि याच ठिकाणी जे आहे खूप प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे तुम्हाला हे जे कलेक्शन आहे ते तुम्ही दिवाळीपर्यंत खरेदी करू शकता, परंतु दिवाळीच्या आधीच या, कारण होऊ शकतं की खूप छान प्रतिसाद मिळतोय बदलापूरकरांचा. म्हणजे पाहिजे तसे कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असतील तर आत्ताच या, व्हिजिट करा. 20%चा ऑफ लावलेला आहे. बाहेर जाऊन आम्ही तुम्हाला लोकेशन जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. लोकेशन आहे आपली काटदरे मंगल कार्यालय, बदलापूर पूर्व, गांधी चौक. सोलापूर हातमाग व यंत्रमाग कापडाचे भव्य प्रदर्शन व विक्री. दिवाळी निमित्त सुंदर जो आहे सेल सुरू झालेला आहे. इथे सुद्धा आपण बघत असाल तर युनिक कलेक्शन हे स्पेशल सोलापूरचे हँगिंग आहे ते आपल्याला इथे बघायला मिळतात. बाहेर निघतोय आपण आता काटदरे मंगल कार्यालयामध्ये. खूप सुंदर कलेक्शन आहे. 20%चा ऑफ देण्यात आलेला आहे. सकाळी 10 वाजेपासून ते 9:30 वाजेपर्यंत हे जे बघायला मिळतात आपल्याला भव्य प्रदर्शन. बघा, आपण सध्या cotton sari, Irkali sari, Madurai sari, cotton dress materials, ladies gown, khadi shirt सगळं काही मिळणार आहे एकाच छताखाली. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर.